डॉक्टर माधव संभाजीराव विभुते यांच्या वाढदिवसानिमित्त विठ्ठल नागोबा हिमगिरे, सहशिक्षक, हुतात्मा पानसरे प्राथमिक शाळा, धर्माबाद यांनी डॉक्टर माधव संभाजीराव विभुते यांच्या यशोगाथेवर डॉक्टर होण्यासाठी कशाप्रकारे काबाड कष्ट केले यावर शब्दांकन विठ्ठल नागोबा हिमगिरे यांनी केले. तसेच दीपाली अष्टुरे हिमगिरे यांनी डॉक्टर माधव संभाजीराव विभुते यांच्या वाढदिवसानिमित्त कविता लिहिली. युवराजकुमार मानालीसह युवी वार्ता, धर्माबाद. डॉक्टर माधव संभाजी विभुते यांच्यावर कविता. अभिष्टचिंतन. मायेच्या छत्रछायेखाली वाढवले कुशाग्र बुद्धिरत्न. हरवले जरी पित्याचे छत्र, मातेचे लाभले अपार यत्न. सामान्य कुटुंबातून झळकला अपार कष्ट, जिद्दीने हा तारा वैद्यकीय शिक्षण पूर्ण करुनी झाला दीनदुबळ्यांचा सहारा. संत दासगुणांच्या पावनभूमीत गोरट्यांची वाढविली शान. डॉक्टर माधव संभाजी विभुते नावारूपाने मिळवला सन्मान. मातेच्या संस्काराची शिदोरी अन पत्नीची ती भक्कम साथ, या जोरावर मारली बाजी वैद्यकीय सेवा देण्यास हात. सर्व गुण संपन्न कुशाग्रतेने स्वीकारले वैद्यकीय व्रत. सेवेचे जनतेस देऊनी अखंड सेवा, तत्परतेने वाचवले प्राण रुग्णांचे. संसाराच्या वेलीवर बहरली दोन निरागस गोंडस फुले. वेदांग परीच्या रूपाने जीवनी हर्ष आनंदाचा हिंदोळा झुले. स्वकर्तृत्वाने उभारली डॉक्टर विभुतेंनी जीवनाची ही अनोखी छबी. बहीण पुतणे मेहुण्यांसह मित्रांच्या शुभेच्छांची साथ उभी. सर्व समस्यांचे करुणी निदान, वैद्यकीय चिकित्सेत ना हार. उदंड आयुष्य लाभो तुम्हास, आयुष्यातील स्वप्न व्हावे साकार. कवी कवी दीपाली अष्टुरे हिमगिरे, तालुका धर्माबाद, जिल्हा नांदेड.